राज्याच्या सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांनी आज सकाळी सहपरिवार श्री तुळजाभवानी देवीचा अभिषेक महापूजा केली. मेघनाताई साकोरे बोर्डीकर या आपल्या परिवारासह सकाळी श्री तुळजाभवानी देवीच्या दर्शनासाठी शहरात आल्या होत्या. यावेळी त्यांनी श्रद्धेनं देवीची अभिषेक महापूजा केली व देवीच्या चरणी ओटी अर्पण केली. चैत्र पौर्णिमा महोत्सवानिमित्त देवीच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होत असते. चैत्र पौर्णिमा महोत्सवाच्या निमित्तानं दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या सोयीकरता मंदिर संस्थांच्या वतीनं करण्यात आलेल्या व्यवस्थेबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं व संस्थांच्या कामकाजाचं कौतुक केलं. मंदिर संस्थांच्या वतीनं श्री तुळजाभवानी देवीची प्रतिमा, कवड्याची माळ, महावस्त्र भेट देऊन राज्यमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, मीनाताई बोर्डीकर, मंदिर संस्थानचे लेखापाल सिद्धेश्वर इंतुले, जनसंपर्क अधिकारी अनिरुद्ध देशपांडे, गणेश निर्वळ, अभिजित तेरखेडकर, सुरक्षा निरीक्षक विक्रम कदम, ऋषिकेश पराडे, ऋषिकेश पाटील, मंदिर संस्थानचे कर्मचारी उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, आज चोवीस तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.